आयुष कोमकर हत्या प्रकरणाच्या नंतर पुण्यातील कुख्यात गुंड बंडू आंदेकर आणि त्याच्या टोळीच्या विरोधात गुन्ह्यांची मालिका सध्या सुरू आहे. आता याच बंडू आंदेकर आणि त्याच्या कुटुंबियांच्या विरोधात आणखी दोन स्वतंत्र गुन्हे पुण्यातील समर्थ पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आलेले आहेत. हे गुन्हे नेमके कशासाठी नोंद करण्यात आलेले आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. पाच सप्टेंबर रोजी पुण्यातील नाना पेठेत आयुष कोमकर, जो की बंडू आंदेकर याचा नातू आहे आणि त्याचबरोबर गणेश कोमकर याचा मुलगा आहे, त्याच आयुष कोमकरची पाच सप्टेंबर रोजी पुण्यातील नाना पेठेत गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली होती. या प्रकरणी पुणे पोलिसांनी धडक कारवाई करत जवळपास तेरा आरोपींना या प्रकरणामध्ये ताब्यात घेतलेले आहे आणि त्या सर्वांवरती सध्या गुन्हे नोंद करण्यात आलेले असून हे सर्वच आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर पुणे पोलिसांनी बंडू आंदेकर आणि त्याच्या टोळीच्या विरोधात मुसक्या आवळल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर कंटिन्युअस मध्ये याच बंडू आंदेकर आणि त्याच्या टोळीच्या विरोधात पुणे पोलिसांच्या वतीनं अनेक प्रकारच्या कारवाया सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. पुण्यातील गणेश पेठेमध्ये असणाऱ्या मासळी बाजारावरती ज्या पद्धतीनं बंडू आंदेकर आणि त्याच्या टोळीकडून ज्या पद्धतीनं खंडणी उकळण्यात येत होती, त्याचबरोबर मासीचे जे व्यापार करणारे व्यापारी असते त्यांना धमकावून ज्या पद्धतीनं खंडण्या उकळण्यात येत होत्या त्याविरोधात सुद्धा जे आहे पुणे पोलिसांनी कारवाई केलेली होती. त्याचबरोबर बंडू आंदेकर याचं नाना पेठेमध्ये जे बेकायदेशीर बांधकाम होतं त्या बांधकामावरती सुद्धा पुणे महापालिकेच्या वतीने जी आहे ती धडक कारवाई सुद्धा करण्यात आली होती. पुणे महापालिका आणि त्याचबरोबर पुणे पोलिसांच्या वतीने संयुक्त अशी कारवाई सुद्धा करण्यात आलेली होती. त्याचबरोबर याच बंडू आंदेकरने नाना पेठेमध्ये असणाऱ्या एका लॉन्ड्रीच्या दुकानाच्या माध्यमातून त्यामागे जुगाराचा अड्डा सुद्धा सुरू केलेला होता, त्यावरती सुद्धा पुणे पोलिसांच्या वतीने जी आहे ती कारवाई करण्यात आलेली होती. असं जर पाहिलं तर पुणे पोलिसांच्या वतीने जी आहे ती धडक कारवाईची मोहीमच सध्या सुरू होती. त्यामध्ये आणखी एक भर पडली ती म्हणजे पुण्यामध्ये जे नानापेठ परिसर आहे त्या नानापेठेतील डोके तालीम या ठिकाणी याच बंडू आंदेकर टोळीच्या वतीने जे आहे ते बेकायदेशीर फ्लेक्स लावण्यात आलेले होते. त्याच बेकायदेशीर फ्लेक्स लावण्याप्रकरणी समर्थ पोलीस ठाण्यामध्ये दोन जे आहेत स्वतंत्र गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. काही दिवसांपूर्वी आपण पाहतोय की पुण्यामध्ये सातत्याने जी गुन्हेगारी वाढतीये त्या गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्याची मोहीमच आता कुठेतरी पुणे पोलिसांच्या वतीने हाती घेण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी जर आपण पाहिलं तर कोथरूड परिसरामध्ये सुद्धा निलेश घायवळ टोळीच्या वतीनं एका तरुणावर गोळीबार करण्यात आलेला होता. त्या प्रकरणी सुद्धा निलेश घायवळवरती सुद्धा पुणे पोलिसांच्या वतीने जी आहे ती कारवाई करण्यात येते. तर दुसऱ्या बाजूला आता कुठेतरी एका बाजूला आपण म्हणतो की पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, परंतु त्याच पुण्यामध्ये आजही इतर जिल्ह्यातले जे विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर परराज्यातून येणारे जे विद्यार्थी आहेत, जे की आपण पुण्याला एका बाजूला म्हणतोय की सांस्कृतिक राजधानी, परंतु त्याच पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी वाढताना दिसते. तीच गुन्हेगारी संपवण्यासाठी आता पुणे पोलिसांच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे. ज्याही टोळ्या असतील त्या टोळ्यांवरती कशा पद्धतीने अंकुश ठेवता येईल, त्याचबरोबर या टोळ्यांवरती कशा पद्धतीने मकोका अंतर्गत कारवाई करून त्यांना पुणे जिल्ह्याच्या बाहेर तडीपार करता येईल या दृष्टिकोनातून पुणे पोलिसांच्या वतीने प्रयत्न सुद्धा करण्यात येताना पाहायला मिळतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून आता जे नाना पेठेमध्ये बंडू आंदेकरच्या वतीनं आणि त्याच्या टोळीच्या वतीनं जे बेकायदेशीर फ्लेक्स लावण्यात आलेले होते त्या फ्लेक्स विरोधात आता समर्थ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. खरं तर पाहिलं तर या बाबतीमध्ये पुणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी समर्थ पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली होती. त्या फिर्यादीच्या अनुसार जर आपण पाहिलं तर आंदेकर टोळीचा जो म्होरक्या आहे सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर असेल, कृष्णा बंडू आंदेकर, माजी नगरसेविका ज्या आहेत लक्ष्मी उदयकांत आंदेकर, शिवम उदयकांत आंदेकर, अभिषेक उदयकांत आंदेकर, शिवराज उदयकांत आंदेकर आणि सोनाली वनराज आंदेकर, प्रियंका कृष्णा आंदेकर यांच्या विरोधात हे जे बेकायदेशीर फ्लेक्स लावण्यात आलेले होते त्या विरोधात जो आहे तो गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नाना पेठेमध्ये असणाऱ्या इनामदार कॉम्प्लेक्स इमारतीच्या परिसरामध्ये आंदेकर टोळीने हे बेकायदेशीर फलक झळकावले होते. आणि दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे जो उच्च न्यायालयाचा जो आदेश आहे त्या आदेशाचा कुठेतरी भंग होत आहे असं अशा पद्धतीची तक्रार जी आहे महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या वतीनं समर्थ पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली होती. आणि त्याच अनुषंगाने ही समर्थ पोलीस पोलिसांच्या माध्यमातून जी आहे ती कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हे जे काही बेकायदेशीर फ्लेक्स लावलेले आहेत त्यामुळे कुठेतरी शहराचं विद्रुपीकरण केल्याचा गुन्हा सुद्धा या टोळीवरती जो आहे तो नोंद करण्यात आलेला आहे. या प्रकरणी याच आंदेकर टोळीच्या विरोधात आणखी एक गुन्हा जो आहे तो नोंद करण्यात आलेला आहे. आणि या प्रकरणी सुद्धा जर पाहिलं तर बंडू आंदेकर असेल, कृष्ण आंदेकर असेल, शिवम आंदेकर असेल याच्यासह पाच जणांच्या विरोधात जो आहे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. हा गुन्हा नेमका कशासाठी नोंद करण्यात आलेला आहे तर नाना पेठेमध्ये एका मंडळाच्या पदाधिकाऱ्यानं बेकायदेशीर फ्लेक्स लावलेले होते आणि या फ्लेक्स वरती जे आहे ते या या कुटुंबातील जे सदस्य होते त्यांच्याच या कार्यकर्त्यांनी, त्यांच्याच काही समर्थकांनी हे फ्लेक्स लावलेले आहेत म्हणून त्यांच्यावरती सुद्धा खरं तर जो आहे तो गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. काही दिवसांपासून जर आपण बघतोय की हे जे पुण्यामध्ये जे टोळी युद्ध भडकलेलं होतं, कारण पाच सप्टेंबरला पुण्यातील नाना पेठेमध्ये जे आयुष कोमकरची हत्या करण्यात आलेली होती, हा आयुष कोमकर म्हणजेच याच बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर याचा नातू होता आणि वनराज हत्या प्रकरणातील जो एक आरोपी आहे गणेश कोमकर याचा तो मुलगा होता. कुठेतरी वनराज आंदेकर याचा हत्येचा बदला घेण्यासाठी पाच सप्टेंबरला ह्याच आयुष कोमकरची हत्या करण्यात आलेली होती. खरं तर यानंतर जर पाहिलं तर ज्यावेळी या आयुष कोमकरवरती जे आहे पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आलेले होते त्यावेळेस गणेश कोमकर हा सुद्धा त्या ठिकाणी अंत्यसंस्कारासाठी आलेला होता. त्यावेळेस त्याने सांगितलेलं होतं की आम्ही वनराज आंदेकर याला मारलेलं नाही, आम्ही न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगतोय, अशा पद्धतीचं वक्तव्य याच जो वनराज आंदेकर प्रकरणातील जो आरोपी आहे गणेश कोमकर यांनी केलेलं होतं. आणि त्यानंतर जर याच सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकरची जी मुलगी आहे आणि त्याचबरोबर आयुष कोमकरची कोमकरची जी आई आहे तिने सुद्धा सांगितलेलं होतं की बंडू आंदेकर यानेच माझ्या मुलाला मारलेलं आहे, त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्याला फाशी व्हावी अशी मागणी सुद्धा याच आयुष कोमकरच्या आईने सुद्धा केलेली होती. त्याचबरोबर बंडू आंदेकरची जी आहे त्या नाना पेठेमध्ये प्रचंड दहशत आहे, अनेक अवैध पद्धतीचे कामं या बंडू आंदेकरच्या माध्यमातून चालवले जातात असं सुद्धा या आयुष कोमकरच्या आईच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. कुठंतरी आता बघतोय की पुणे पोलीस आता पुणे शहरामध्ये वाढलेली गुन्हेगारी कमी करण्यासाठी पुढाकार घेताना पुढे येताना पाहायला मिळतंय. मग ते निलेश घायवळ प्रकरण असेल, बंडू आंदेकर प्रकरण असेल आणि इतर प्रकरण असतील, जेही गुन्हेगार पुण्यामध्ये अशा पद्धतीचे गुन्हे करून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्याच्यावरती पुणे पोलीस अशा पद्धतीने कारवाई करून कुठेतरी सकारात्मक संदेश पुण्यामधल्या नागरिकांमध्ये देण्याचा प्रयत्न करतायत. त्याचबरोबर पुण्याची प्रतिमा ती इतर जिल्ह्यांमध्ये असेल किंवा MAHARASHTRA च्या बाहेर जी मलिन होतीये ती प्रतिमा कुठेतरी स्वच्छ करण्याचं काम आता पुणे पोलिसांच्या वतीने हाती घेण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता या बंडू आंदेकरच्या विरोधात आता तर आणखी दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. आणखी या बंडू आंदेकरच्या विरोधात आता पुणे पोलिसांच्या वतीने कोणती कारवाई होते हे पाहणं सुद्धा आता महत्वाचं असणार आहे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.